राज्याचे आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या हस्ते पंढरपूर येथील भूमिपूजन समारंभ संपन्न झाला महाराष्ट्रात लवकरच टू हेल्थ आरोग्य माझा अधिकार हा कायदा आणला जाईल अशी घोषणा राज्याचे आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी यावेळी केली त्यामुळे राज्यातील जनतेचा आरोग्याची जबाबदारी सरकारची असणार असून याचा मोठा फायदा जनतेला होणार असल्याचे आरोग्य मंत्र्यांनी सांगितले कायदा आहे तो इंडियन नर्सिंग प्रमाण आहे आणि आता राईट टू हेल्थ म्हणजे आरोग्य हा माझा अधिकार हा जनतेचा अधिकार तर त्याचं संपूर्ण आरोग्य सांभाळण्याचं काम हे शासनाचं असेल अशा पद्धतीचं त्याचा गोषवारा आहे हा कायदा एका राज्यामध्ये आता पारित झाला त्याचं काय झालं अजून रिक्सर माहीत नाही म्हणजे तो राजस्थानमध्ये आणि हे पहिलं आपलं दुसरं राज्य असेल की भारतात हा आपण कायदा आणतो आहे त्याच्यामध्ये जे काय लॅकोनाज होते किंवा एरर होत्या त्या कायद्यामध्ये त्या ह्या ठिकाणी आपण जवळपास सात ते आठ राज्यामध्ये आपलं डेलिगेशन पाठवलं होतं त्या प्रत्येक राज्याचा अभ्यास केला आणि राजस्थानचा जो कायदा पास झाला त्याचाही अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये असलेल्या त्रुटी आणि त्याच्यामध्ये काय अमेंडमेंट करायला पाहिजे ह्या पद्धतीचं एक सर्व कमिटी नेमून आपण तो डी पी आर तयार केला पूर्ण डी पी आर तयार आहे ह्या कॅबिनेटमध्ये किंवा पुढच्या कॅबिनेटमध्ये तो मंत्रिमंडळामध्ये पास होईल आणि येत्या अधिवेशनामध्ये तो पारित केला आरोग्य हा जनतेचा अधिकार नुसतं तुम्ही बघितलं असेल एक छोटासा निर्णय घेतला शासनानं मोफत उपचार ह्याच्यानंतर मोफत उपचारामध्ये जर ओ पी डी आज पाचपट वाढली आय डी दुप्पट तिप्पट झाली इतका जर फरक पडत असेल कारण बिलो पॉवर्टी लाईन जर जनता आहे आपल्या आमच्या शा ज्या आरोग्य विभागामध्ये किंवा ह्या हॉस्पिटलमध्ये येणारची संख्या ही बिलो पॉवर्टी लाइनची आहे सर्वसामान्य लोकांची आणि त्या लोकांच्या सुटीसाठी सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी दुसरा उपक्रम राबवला दवा आपला दवाखाना स्लम एरियामध्ये आपला दवाखाना त्याचा टायमिंगसुद्धा दोन ते दहा की ज्याचा हातावरती पोट आहे त्यांना त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाले पाहिजे म्हणून ती संकल्पना राबवली आणि मग राईट टू हेल्थ हे पुढचं वर्जन आहे म्हणजे मग घरोघरी जाऊन तपासण्या करणं त्यांना चेकिंग करणं त्या ठिकाणी प्रिव्हेंशन इज बेटर दॅन क्युअर कुठला आजार असेल तर त्याच्यावरती आजाराचा तिसऱ्या टप्प्याला जाण्याच्या अगोदरच संपूर्ण शासनातर्फे मोफत उपचार त्या पद्धतीचे मोठमोठे निर्णय आहेत धाडशी निर्णय आहेत आणि त्याच्यामुळं मला वाटतं इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी आपल्याकडे अतिशय प्रचंड प्रमाणात आहे त्याचं युटिलायझेशन जे आहे ते अति आटी, अतिशय सेन्सिबली आणि सिव्हिअरली व्हायला पाहिजे हा त्याच्यातला मापदंड आहे